इकडे करत आहे मी तुरीची जे आडदाळ आहे, तर ही जी आडदाळ असते तुरीची अर्धी कच्ची जे आपण दळतो चक्कीवर, आटा चक्कीमध्ये, तर या आडदाळीची करायची आहे भाजी मोकळी. तर इकडे इकडे अद्रक लसणाचा पेस्ट टाकला होता मी आणि जिरं मोहरी, आणि आता हे टाकत आहे कांदे. कांदे जास्त आपले शिजवायचे नाही, अर्धे कच्चे शिजवायचे. आणि त्यानंतर टमाटर टाकून हा जो डाळवा टाकला तो आपल्याला शिजवायचा आहे टमाट्याच्या पाण्यामध्ये. खूप छान अशी मोकळी भाजी होते. जे जुने लोक आहे ना ते जास्त ही भाजी करत होते आणि खरंच खा खाण्यासाठी खूप छान टेस्टी पण लागते. तर आता इकडे कांदे थोडे जास्ती टाकत आहे मी. तुरी किंवा सोले आपण जेव्हा चक्कीवरून दळून आणतो तर ते आडदाळ जेव्हा गाळून पाखडून निघते तर त्याच्यामध्ये भरपूर असे खडे राहते. तर इकडे एक म्हणताना दोनदा मी काढून गाळून घेतले, तसं पाण्यामध्ये वरून म्हणतात कोणी, तर असे वरून घेतले डाळ आणि त्यामधून बारीक बारीक असे काळेवाले खडे होते ते सुद्धा निघाले. आणि त्यानंतर इकडे आपले कांदे आणि टोमॅटो पूर्ण शिजवले नाही पण नरम पडले होते, तेव्हाच मी इकडे आपली डाळ टाकली. तर इकडे आता आपली भाजी झालेली आहे आणि हे जे थोडं पाणी किंवा रस्सा दिसत आहे तो आपल्याला वाफेचं, तर हे जास्त थोडी शिजवू पण शकतो, जेणे की म्हणजे कोणाला थोडंसं आसटसर किंवा पातळ पाहिजे असेल थोडं पाणी ठेवा. इवन ही आपली भाजी आता झालेली आहे. मोकळी पाहिजे असेल तर अशी ठीक आहे, एकदम ते काय म्हणते फटफटी मोकळी असलेली ते काही व्यवस्थित दिसत नाही, म्हणजे खाण्याला थोडी कोरडी कोरडी वाटते. तर आता आपली भाजी ओके आहे. आणि यासोबत आज केली आहे मी ती खिचडी, कारण आज आपल्या घरी कार्यक्रम असल्यामुळे नंतर मग काही नंतर मग स्वयंपाकच असेलच, म्हणून इकडे आता थोडी खिचडीच केली आणि चार पाच पोळ्या आहे तर तेल लावून पोळ्या गरम करू. सकाळी स्वयंपाकाची घाई असते आणि स्वयंपाक झाल्यानंतर आपले कामात आंघोळ वगैरे आटपून इकडे मी आपलं जे मंदिर आहे ते घासायला घेतलं, देवा वगैरे घासून घेतले. आणि मंदिर प्रगतीच्या लग्नाहून एकदा आल्यानंतर मी घासलं होतं, भरपूर असं खराब झालं होतं आणि त्यानंतर ही दुसऱ्यांदी आहे, तरी महिना झालाच आता. आणि दर महिन्यातून एकदा क्लीन होतेच मंदिर, एखादी सण जर असला तर थोडं लवकर होते.
टाकलं का तिखट? असं नाही ठेवायचं.
हो, थोडंसं तिखट टाक. टाकलं ना तिखट?
नाही टाकलं का? टाकलं होतं नाही टाकलं.
थोडंसंच टाकलं मी, टाकलंय ना बघ.
नाही टाकलं होतं, नाही टाकलं.
बस.
मीठ टाकलंय ना?
हम्म, नाही, हळदच टाकली मी.
बरोबर टाक ठेवत जा, अजून सांडोबड नाही हो.
भाजी दाखव, भाजी दाखव तू इकडं पाय. एक चम्मच.
आणि तेल जास्त नको टाकू, आपल्या घरच्या भाजीत किती तेल
दोन चमच तू अंदाज तुझ्या अंदाजाने टाक, मी काय सांगू.
टाकू. मी बरोबर टाकत होते. ठीक आहे.
प्रगतीचं जे लग्न होतं माझ्या बहिणीचं, तर ते एकाएकी असं म्हणजे जुळून आलं आणि त्यामुळे मला पण काही असा वेळ मिळाला नाही की तिला ताटवाटीला वगैरे सांगायचं म्हणून, केळवण म्हणून. आणि त्यानंतर मग मी आम्ही दोघांनी पण विचार असा केला की जावयांना आणि तिला लग्न झाल्यानंतरच दोघांना जेवण करायला सांगायचं. आणि मग त्यांची आईच आहे, तर मग असंच वाटलं की त्यां सर्वांनाच सांगायचं मग. आणि मग त्यांच्यासोबत मग मम्मीचं पण घर सांगण्यात आलं. म्हणजे पहिल्यांदा म्हणजे मम्मीचं घर सांगत आहे मी पूर्ण. तर इकडे आता मम्मीचं पण घर सांगितलं आणि त्यानंतर ताईचं घर असते यांच्या, म्हणजे नणंद ताईचं, ते आपण सर्व हो ते आपण सर्वजणी होत्या जेवण करायसाठी म्हणून. तर इथे आता पापड आणि इकडे आहे भजी, भजी पण सुद्धा झाली. आणि इकडे भाजी, भात, कढी आणि वरण झालेलं आहे. आणि आता ह्या भांड्याचा रायदा घासून घेते. इकडे मम्मी आता आपले पानगे आणखी लागन का ये. आणि पाहुण्यांचे पदार्पण झालेले आहे.
आपल्या घरी कशी झाडझूड करते, आमच्या घरी तर नाही करत.
या या या, झाडात काढायला लागते का नाही गोबी? आपल्याच घरी काढायला लागते म्हणा, दुसऱ्याच्या घरी नाही झाडायला लागत. पाय धुवायला पांदू का ना आजीले?
मग काय काय भरले.
किती वर्षांना आली म्हणा आमच्या घरी तू. चला आता स्वयंपाक झाला, कामं जे आहे काल आपण कांदे वगैरे पूर्ण क्लीन केले होते, हे जे समोर दिसत आहे ते, तर हे सगळे जे छोटे कांदे आहेत ते साईडला होते, ते सगळे आता व्यवस्थित करून घेतले. आणि त्यानंतर स्वयंपाक पण आपला आटोक्यात आला. आणि आता हे जे थोडे आपण बेडशीट कवर वगैरे टाकून घेते, कारण की हे जर आधी टाकलं असतं ना तर मुलांनी पुन्हा अजून खराब करून टाकलं असतं. तर आता साडेचार पाच होत आहे आणि आता इकडे मी हे झाडत वगैरे काढून घेतलं, प्रगतीने पुन्हा हॉल क्लीन करून घेतला. तर आता हे सगळं आपलं बेस्ट ओके तरी झालेलं आहे. आणि सोफ्याचे पण कवर इकडे राहिलेले टाकून देते. आणि इकडे मम्मीने हे पानगे आहे तर हे शिजवून घेतले होते, तर आणि नंतर ते कडक येण्यासाठी म्हणून गरम निव्यामध्ये ठेवलं होतं राखडीच्या अंदर अंदर. तर राखड गरम राहते, कुठे कुठे विस्तू होता तर तिथे तिथून ते थोडे जळून आले. आणि त्यानंतर हे जे आहे तर हे पूर्ण पुसून घेतले आधी आणि त्यानंतर एका कपड्यामध्ये पूर्ण घेऊन असे हलवले पूर्ण खालीवर. त्याने काय होतं की एखादी पाणग्याच्या आतमध्ये जर राखड असली तर ते पूर्ण अशी निघून जाते. आणि जोपर्यंत कपडा पांढरा होत नाही तोपर्यंत इकडे पाणगे क्लीन करून घेतले. आणि त्यानंतर ही आपली छोटी पंगत आणि इकडे मम्मी वगैरे त्या आई वगैरे बसल्या होत्या सगळ्याजणी. त्यानंतर प्रगती जावाई होते, त्यांना पण जेवण करून ही तिला साडी घेतली होती, लग्नाच्या आधी घेतली होती, कारण ताटवाटीला देण्यासाठी म्हणून, आणि त्यावर मॅ मॅचिंग म्हणून तिच्या जावयांसाठी हे शर्टसुद्धा घेतलं.
तर आता थोडा वेळ झाला आणि जेवण वगैरे झाले आणि आई वगैरे होत्या, म्हणजे जावयांच्या आई वगैरे होत्या, माझी मम्मी आजी वगैरे, त्यांच्या आधी जेवण ताट करून दिलं, कारण त्यांना बसनी जायचं होतं, तर थोडं लवकर केलं त्यांचं. आणि त्या गेल्यानंतर प्रगती जावई पण जेवले लगेच आणि माझी थोडी गडबड झाली, <laughs> प्रत्येकीची होतं म्हणजे घर घर सांभाळून वगैरे ताट वगैरे करून तिला पण जेवण वगैरे दिलं, सा कपडे दिले आणि ती पण गेली. तिचं तर ताट वाटीचं राहिलेलं होतं माझ्याकडे, तर तिला साडी दिली आणि ती पण आता आता जस्ट आत्ताच गेली. आणि त्यानंतर आता ताईला थोडा वेळच होते, नऊ म्हणजे नऊ साडेनऊ पावणे दहापर्यंत येऊन जाते, म्हणजे दुकाना बंद वगैरे करून. तर ताई भाऊजी आता येईलच.
जावयांच्या ज्या आई होत्या तर त्यांच्यासोबत मम्मीला वगैरे बसवलं होतं, मम्मी आजी आणि जावई आणि प्रगतीची एकदा पंगत झाली, नंतर दोघं पण दोघांनी पण जेवण करून घेतलं. आणि राव त्यांच्यासोबत जेवले नाही कारण हे त्यांचे भाऊजी, तर त्यांच्यासोबत पण जेवायला भा पाहिजे होतं कोणीतरी, म्हणून भाऊजीसोबत राव जेवले. आणि त्यानंतर आता आमची हे शेवटची पंगत आहे तिघीजणी. तर आणि आज आपल्या जेवणामध्ये मेनू होता भात, भाजी, भाजी होती डाळकांदा पानगे, वरण भात, मग कढी, श्रीखंड, पापड, भजे वगैरे. तर हे सर्व करून आज आपला जो रसाचा पाहुणचार होता किंवा प्रगतीच्या केळवणाचा पाहुणचार होता तो आटोक्यात आलेला आहे. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल हा पहिला व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.